ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नारपार गिरणा नदी जोड प्रकल्पावरून महाराष्ट्रात वातावरण तापलंय. नारपार नदी जोड प्रकल्पाला तात्पुरती मंजुरी मिळाली असली तरी तो निवडणुकीचा जुमला आहे. राज्य सरकारने 10.64 TMC पाणी देण्याची घोषणा करून जनतेची दिशाभूल करून फसवणूक केली जाते. यामुळे उत्तर महाराष्ट्रातील सामाजिक संघटना आक्रमक झाल्या. कल्याणमधून खानदेशी आमदार आणि मंत्र्यांना साडीचोळीचा आहेर पाठवलाय. चितळे समितीच्या अहवालावरून 30 TMC पाणी उत्तर महाराष्ट्राला मिळावे अशी मागणी खानदेशी हितसंग्राम संघटनेची आहे. याबाबत उत्तर महाराष्ट्रातील आमदार आणि मंत्री आपली भूमिका स्पष्ट मांडत नसल्याचा आरोप करत आंदोलनाच्या भूमिकेत खानदेश हितसंग्राम संघटनेकडून जवळपास खानदेशी 25 आमदार आणि मंत्र्यांना साडीचोळीचा आहेर कल्याणमधून कुरिअरद्वारे पाठवण्यात आलाय. यावेळी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष भैयासाहेब पाटील, प्रवक्ता सुरेश पाटील, महासचिव कैलास पाटील, कार्यक्रम प्रमुख गुलाबराव पाटील, खजिनदार शशी पाटील, उपाध्यक्ष गणेश पाटील, LR Patil, प्रदेशाध्यक्ष विजय पाटील आणि इतर पदाधिकारी संजय महाजन, गणेश पाटील, धर्मा वक्ते, चेतन पाटील उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.